सो मंडळी, बघू शकता तुम्ही Kokan Nagar Govinda पथक दहा थराची तयारी करताना वर्ल्ड रेकॉर्ड करायच्या प्रयत्नामध्ये Kokan Nagar Govinda पथक.
पाणी द्या, पाणी द्या, लगेच पाणी द्या, पाणी द्या.
कडक दहा थर, कडक दहा थर.
कोकण नगर गोविंदा पथक, इतिहास, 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 इतिहास. मी मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं, आमच्या या Kokan Nagar Govinda पथकाच्या मुलांवर विश्वास ठेवा. या देशामध्ये नव्हे तर संपूर्ण जगामध्ये दहा थराचा विश्वविक्रम जर कोणी करेल तर तो पहिला संघ ठरलेला आमचा गो Kokan Nagar Govinda पथक आहे. मी Kokan Nagar Govinda पथकाच्या माझ्या तमाम गोविंदांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आनंद गगनात मावेल असा आहे, कारण दहा थर कोकण नगर विश्वासाला सार्थ ठरलेला हा गोविंदा पथक. अरे सगळ्यांचे हात वरती. उर्वेशींना पण आपण पाहिलं, त्यांना सुद्धा भरून आलेलं आहे. धमाल मजा अनुभव, दहा थर रचलेले आहे.
आम्ही अशी जित दावितो, बाप्पा स्वप्नपूर्ती आमचं पावतो.
ए आम्ही अशी झीज दावितो, बाप्पा स्वप्नमूर्ती आमचा पावतो, संकटात पाय दोन्ही आम्ही असे पावतो. जगात नका आमचा दाखवूया दुनियेला, सारा हा कोणी जगाला चिडणारा. अरे हातात हात.
कोकण नगर पूर्वेशी तुमच्यापर्यंत येत आहेत. कडक दहा थर त्यांना सुद्धा भरून आलेले आहे, आपण बघतोय. आणि नक्कीच जेवढे बाकीचे गोविंदा आहेत, अभिनंदन करूया. World record. Marix de Souza, teammates, this is a new world record. ten layers of human pyramid. कडक दहा थर. पूर्वेशी सरनाईक खुश, कोकण नगरचा राजा. अरे सगळ्यांचा आवाज येऊ दे एकदा, कोकण नगरच्या राजाचा, कोकण नगरच्या राजाचा कडक दहा थर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आजच्या ह्या वर्षातला पहिलं पहिलं दोन हजार पंचवीस चे नऊ थर कुणी रचले तर ते कोकण नगरने, आणि पहिले पहिले दहा थर कुणी रचले तर ते पण कोकण नगरने. जल्लोष तर झालाच पाहिजे. अरे वर्ल्ड रेकॉर्ड कुणाच्या नावे आहे? ऐकू नाही आलं. वर्ल्ड रेकॉर्ड कुणाच्या नावे आहे? पूर्वेशी काहीतरी म्हणतायत, बघूया पूर्वेशींचं काय म्हणणं आहे.
मी मी आज या ठिकाणी एकच सांगतो, ही संस्कृती व प्रतिष्ठानची दहीहंडी आहे, ही विश्वविक्रमी दहीहंडी आहे आणि विश्वविक्रम नऊ थराचा विश्वविक्रम सुद्धा याच वर्तकनगरच्या मैदानावर झाला होता. आणि आज मला अभिमान आहे की आज कोकण नगर गोविंदा पथकाने दिलेला शब्द हा पूर्ण केलेला आहे. आणि या जगामध्ये या जगामध्ये विश्वविक्रम करणाऱ्या मोडणाऱ्या नाही, विश्वविक्रम करणारा पहिला गोविंदा पथक जर कुठला असेल तर त्यांचा कोकण नगर गोविंदा पथक आहे. मी आदरणीय सरनाईक साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो. मी जरी आज त्यांचा मुलगा असलो तरी मी एक गोविंदा प्रेमी आहे. मला अनेक लोकांनी विचारलं, कोकण नगर या वर्षी प्रो गोविंदामध्ये काय नाही आहे. ऐका ऐका ऐका, मला अनेकांनी विचारलं, कोकण नगर गोविंदा पथक या वर्षी प्रो गोविंदामध्ये का नाही आहे? मी त्याचं उत्तर त्यांना दिलं होतं, कारण ह्या वर्षी दहा थराचा विश्वविक्रम कोकण नगर गोविंदा पथक करणार आहे. आणि म्हणून मी विवेकचं मनापासून आभार व्यक्त करतो. परवाच्या दिवशी मी आणि डॉक्टर कश्मीरा आम्ही दोघंही तिथे गेलेलो आणि विवेकने मला एक शब्द दिला, दादा ह्या वर्षी दहा थर तुझ्यासाठी. आणि मला एकच सांगणं आहे की आमच्या इतरही गोविंदा पथकांना आपण संधी द्या, निश्चितपणे त्याचं फळ हे असतं. हे आज या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे कोकण नगर पथकाने. आणि मी सरनाईक साहेबांना विनंती करतो की आमच्या कोकण नगर गोविंदा पथकाचं पंचवीस लाख रुपयाचा पारितोषिक या ठिकाणी आपण जाहीर करा.
जसं पूर्वेशी आता म्हणाले, एक गोष्ट जाहीर करायची आहे, कोकण नगर ऐकायची इच्छा.